गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण जी शिक्षक भरती आहे, ज्या मुलांनी टेट दिलेली आहे, जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहे. आता जे पंढरपूर आहे त्या पंढरपूरमध्ये निवेदन दिलेलं आहे का पंढरपूर पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती संदर्भात युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना यांच्या मार्फत विविध मागण्यांचे निवेदन पंढरपूर येथील गट शिक्षण अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. गट अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात राज्याने नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारले असून त्यानुसार 100% शिक्षकांची रिक्त पदे कायमस्वरूपी भरती करून, बघा, कायमस्वरूपी भरती करून राज्याच्या शैक्षणिक दर्जा वाढवावा. आता सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, का रिक्त पद 75,000 पेक्षा जास्त आहे, पण 71,000 कंत्राटी काम करणारे, म्हणजे जर तुम्हाला आता तुम्ही टीएटी कंपल्सरी केली, सीएटी कंपल्सरी केली, मग एवढं कंपल्सरी केलेले असताना जर तुम्ही कंत्राटी स्वरूपाने शिक्षक भरताय, फक्त ज्यांचं डीएड झालेलं आहे, बीएड झालंय, तर यांना कंत्राटी काम का देतात? जर तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाने कोर्टाने निकाल दिला का इथून पुढे जे शिक्षक असतील त्यांना टीएटी बंधनकारकच आहे, मग असं असताना तुम्ही जे पवित्र पोर्टलवर जे पात्र उमेदवार आहेत त्यांना नोकऱ्या देण्याच्या ऐवजी तुम्ही कंत्राटी स्वरूपाच्या डीएड झालेले किंवा फक्त बीएड झालेल्या लोकांना कंत्राटी का देतात? हा एक मुद्दा तिथे झालेला. आणि त्यानंतर भरती प्रक्रिया आता कसं होतं माहितीये का, आता खूप मुलांकडे काय टीएटी पास नाहीये, टीएटी पास नाही तरी हे मुलं काय करतात, अर्ज करून ठेवतात. कुठे अर्ज करून ठेवतात, 1 ते 8 ला अर्ज करून देतात. मग इथे काय म्हटलंय, टेट परीक्षेनंतर पवित्र पोर्टल मार्फत एक भरती एक पद, म्हणजे काय, एक भरती एक पद, म्हणजे एक जागा आहे ना तिथे एकच वेळा त्याला संधी द्या. म्हणजे पूर्वी काय होत होतं, 2022-23 ची जी अभियोग्यता झाली त्यामध्ये काय होतं माहितीये का, समजा एखाद्या उमेदवाराची डीएड झालं असेल, तो पेपर 1 पास असेल, टीएटी किंवा सीईटी, त्याला पहिल्या म्हणजे जिल्हा परिषदेला 1 ते 5 मध्ये पण त्याचा नंबर लागायचा. पुन्हा समजा त्याचा डीएड प्लस बीए असेल तर त्याचा 5 ते 8 मध्ये पण नंबर लागायचा. त्याने बीएड केलं असेल तर 9 ते 10 मध्ये पण त्याचा नंबर लागायचा. म्हणजे काय, एकाच उमेदवाराला 4 वेळा नोकरी मिळत होती. किती वेळा नोकरी मिळत होती? एकाच उमेदवाराला 4 वेळा. 4 वेळा कशी, म्हणजे 1 ते 5 या गटामध्ये, 5 ते 8 मध्ये, 9 ते 10 मध्ये आणि 9 ते 12 मध्ये पण. मग याच्याने काय होतं, तोच उमेदवार परत परत लागायचा. मग यामुळे काय होतं, एका एक पद म्हणजे एकदा त्या उमेदवाराला म्हणजे तो 1 ते 5 मध्ये लागला असेल किंवा कुठे लागला असेल तर त्याचे जे आपण काय म्हणतो आयडी ब्लॉक करण्यात यावा. कारण जर त्याला जर परत संधी दिली, मग मागच्या वेळेस मेरिट जास्त होण्याचं कारण म्हणजे काय, जर या उमेदवाराला 1 ते 5 मध्ये जॉब लागलेला आहे आणि परत त्याच उमेदवाराला समजा या उमेदवाराला 120 मार्क आहे, त्याला जॉब कुठे लागला? 1 ते 5 मध्ये पहिल्या यादीला. मग दुसऱ्या यादीला पण काय केलं यांनी, याला रजिस्ट्रेशन करण्याची संधी दिली. मग जे मेरिट होतं ते 120च राहिलं ना, कारण काय होतं, तोच उमेदवार परत आला. पण जर समजा हे उमेदवार जर ज्याला पहिले जॉब लागला ते उमेदवार जर बाद केले तर ते मेरिट पण तुमचं 100 पर्यंत पण येतं. का? कारण ते उमेदवार तुम्हाला बाद करावे लागतात. मागच्या वेळा हे असं झालं नाही, सांगतात 21,000 जागा भरल्या तर प्रत्यक्षात 12 ते 13,000 जागा भरलेल्या आहेत, कारण एक उमेदवार डबल डबल गेल्यामुळे. आणि अजून सगळ्यात महत्वाचं काय झालं माहितीये का? मग आता समजा एखाद्याला नोकरी लागली, नोकरी लागलेली चांगल्या ठिकाणी, मग त्याच्यामुळे काय झालं, नंबर लागून सुद्धा काही मुलं गेले नाही. समजा एकाला नोकरी लागलेली एखाद्या जिल्हा परिषदेला शाळेत आणि त्याचा दुसरा नंबर लागला, थोडा दूर लागला, तर मग तो विद्यार्थी गेला नाही, कारण तो इथे नोकरी करत होता, तो या ठिकाणी गेला नाही, संस्थेवर गेला नाही. तर मग त्यामुळे काय झालं, ती पद रिक्त राहिली, तो रिक्त राहिली. मग मोठ्या प्रमाणात संस्था हेच म्हणताय का जर उमेदवाराला आमच्याकडे जॉबच करायचा नाही तर त्याने ती निवड करू नये. म्हणून काय म्हणतात ते पवित्र पोर्टल बंद करून टाका. का बंद करून टाका? कारण त्यांचं पण बरोबर आहे ना. जर तुम्ही इकडे नोकरी लागलेली आहे, समजा जिल्हा परिषदेला एखादा उमेदवाराला नोकरी लागली आणि संस्थेवर पण त्याला जागा मिळाली, मग इकडे नोकरी लागलेली असताना तो इकडे जात नाही, इकडे जात नाही म्हणजे या संस्थेला जर शिक्षक पाहिजे, शैक्षणिक नुकसान होते, तर यांनी काय करायचं? म्हणजे यामुळे काय झालं पाहिजे का एकदा नोकरी लागल्यानंतर तो उमेदवार ब्लॉक केला पाहिजे आणि जर त्याला संधी द्यायची असेल तर त्याला पुढची टेट देण्यामध्ये संधी दिली पाहिजे. अजून एक मुद्दा काय माहितीये का, का समजा आता जे 2022 मध्ये जे मुलं नोकरीला लागलेले आहेत, अजून एक मुद्दा घेणार आहेत का 2022 मध्ये जे मुलं नोकरीला लागलेले आहेत, जिल्हा परिषद असेल किंवा कुठे, आता हे मुलं काय करणार आहेत का आपल्या जिल्ह्यामध्ये येण्यासाठी यांनी टेट दिली, मग याचा फायदा काय होईल? ज्या मुलाला परत नोकरी 2022 मध्ये लागली, परत 2026 मध्ये आपली भरती चालू होईल, परत तोच उमेदवार 2026 ला पण नोकरी भेटेल, मग उपयोग आहे का? त्यापेक्षा काय केलं पाहिजे, 2022 मध्ये ज्याला नोकरी लागलेली आहे त्यांचा लॉग इन बंद करून त्यांना आपण काय म्हणतो बदली प्रक्रियेसाठी एक स्वतंत्र प्रणाली निर्माण केली पाहिजे, स्वतंत्र. कारण काय होतं, इकडे नोकरी आता समजा एखादा कोल्हापूरला लागला, कुठे लागला, कोल्हापूरला लागलेला शिक्षक आहे, त्याला आता त्याच्या जिल्ह्यामध्ये समजा नाशिकला यायचंय, तर मग काय करेल तो, परत फॉर्म भरेल, नाशिकला येईल. मग तो नाशिकला येईल, पण एक नाशिकला जी जागा होती ती तो आधी नोकरी आहे तरी तो नोकरी काय ती एक जागा त्याची कमी झाली म्हणजे खाऊन गेला. मग त्या ज्या नोकरी जो बेरोजगार आहे त्याला जागा कमी झाली का नाही? म्हणून काय केलं पाहिजे, हा कोल्हापूरचा आहे ना तर त्याला बदली प्रक्रियेसाठी एक स्वतंत्र प्रणाली दिली पाहिजे तू तुझ्या जिल्ह्यात जाण्यासाठी. हा एक मुद्दा इथे होता. आणि कंत्राटी भरतीचा मोठ्या प्रमाणात प्रश्न, सगळ्यात महत्वाचं काय, कंत्राटी भरती करण्याऐवजी पवित्र पोर्टल मार्फत कायमस्वरूपी शिक्षक भरती करावी. आता बघा, आता तुम्ही आता तुम्ही सर्वोच्च जे कोर्ट आहे न्यायाधीश, त्यांनी काय न्याय दिला का प्रत्येकाला काय करा, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण व्हायला लावा. मग आता जर तुम्ही प्रत्येकाला शिक्षक पात्रता उत्तीर्ण करून घेतात, मग हे कंत्राटी काम का दिलं? कंत्राटी काम का दिलं मुलांना? का ज्यांचं डीएड झालंय, फक्त बीएड झालंय, यांना कंत्राटी काम. अजून ते मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणवाले 6 महिने काम केले आणि म्हणतात आम्हाला या जागेवर कायम करा. जर ते काम करत राहिले तर जे पास आउट उमेदवार आहेत त्यांनी कुठे जायचं? आणि सगळ्यात महत्वाचं, थोड्याच दिवसात महाराष्ट्रामध्ये जे इंग्रजी मीडियमच्या ज्या शाळा आहेत त्यांना पण याचा फटका बसणार आहे का? जर तुम्ही NCERT नियमनुसार काय सांगितलं का प्रत्येक शिक्षक जो शिक्षक पात्रता पास असेल तो शिकवण्यासाठी चांगला आहे किंवा योग्य आहे, त्याला शिकू द्या. मग इंग्रजी माध्यमांना 12वी झालेले लोक, 15वी झालेले लोक किंवा महिला ह्या कामं करतात, मग हे NCERTचं उल्लंघन करत नाही का? हे पण NCERTचं उल्लंघन करतात. तर आता इथून पुढे पण काय होईल, केंद्रामध्ये तर अशा प्रकारे कायदा केला आहे का इंग्रजी माध्यमांच्या शाळांना पण 10वी किंवा 12वी झालेल्या महिला असेल किंवा पुरुष यांना घेतलं जात नाही. CET pass असेल तरच त्यांना तिथे अध्यापन करू दिलं जातं. त्याच प्रकारे महाराष्ट्र शासन पण याच प्रकारचा निर्णय तुम्हाला थोड्या दिवसात बघायला मिळेल. कारण 12वी झालेली महिला जर अध्यापन करते आणि इकडे जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना तुम्ही नियम लावतात का यांनी काय केलं पाहिजे, का शिक्षक कसा पाहिजे, तो CET किंवा TET उत्तीर्ण पाहिजे. मग यांना नियम नाही का, हे उल्लंघन करत नाही का? तर हे पण होणार आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, शिक्षक भरती जी झाली पाहिजे ती केंद्रीय पद्धतीने झाली पाहिजे. काय झाली पाहिजे? केंद्रीय पद्धतीने. आता खूप सारे उमेदवार आहेत, त्यांना काही भरतीचे नियम माहित नाही, फक्त काय म्हणतात विभागीय भरती करा, जिल्हा निहाय भरती करा. आता केंद्रीय पद्धतीने बघा पूर्वीप्रमाणे केंद्रीय पद्धतीने भरती प्रक्रिया पार पाडावी. आता केंद्रीय पद्धतीने फायदा काय होतो आणि विभागीय पद्धतीने तोटा काय होतो हे तुम्ही लक्षात घ्या. आता केंद्रीय पद्धतीने म्हणजे तुम्ही राज्यामध्ये कुठेही अप्लाय करू शकतात. म्हणजे आता उदाहरणार्थ एखादा उमेदवार आहे, त्याला धुळेला जायचंय, तो त्या जिल्ह्यामध्ये जाईल तर मेरिट कमी जास्त होईल. पण जर विभागीय भरती केली, समजा विभागीय भरती केली, काय केली, विभागीय विभाग भरती केली, समजा नाशिक जिल्हा आहे, आता नाशिक जिल्ह्याचं मेरिट काय होईल, 140 पेक्षा जास्त असेल. नंदुरबार असेल, धुळे असेल, यांचं मेरिट 100 लागेल, कारण विभागीय भरती झाल्यामुळे. मग काय होईल, जर इथे 130 वाला उमेदवार इकडे घरी राहील आणि इकडे 100 वाला जॉबला लागेल, हे चांगलं आहे का? तर अजिबात नाही. त्यामुळे केंद्रीय पद्धतीने भरती झाली पाहिजे, कारण सर्वांना संधी मिळेल, 100 मार्क वाल्याला पण काय संधी मिळेल. आणि जर विभागीय भरती झाली तर फक्त ज्या ज्या जिल्ह्याचा कटआउट आहे, म्हणजे जिकडे जास्त तिकडेच कटआउट राहील, आणि कमी जे जिल्हे जे दुर्गम आहेत, नंदुरबार असेल, धुळे असेल, गडचिरोली असेल, इकडे काय होईल, कटआउट कमी लागेल. म्हणजे 100 वाला जॉब करेल आणि 140 वाला सुद्धा घरी राहू शकतो. या करायचं नाही, तर त्यामुळे केंद्रीय पद्धतीने भरती करण्यात यावी, कारण केंद्रीय पद्धतीने सर्वांना संधी मिळते, सर्वांना संधी मिळते. त्यामुळे खूप जे विद्यार्थी आहेत ते म्हणतात त्यांना विभागीय आणि केंद्रीय याच्यातील फरकच कळत नाही. भरती प्रक्रिया माहीत करून घ्या. आणि त्यामुळे याच प्रकारे हा मुद्दा होता. 75,000 पेक्षा रिक्त पद जास्त आहेत, पण आता मुलांनी पण एकत्र आलं पाहिजे, कारण जर तुम्ही एवढं काय कोर्टाने न्याय देतात, प्रत्येकाला परीक्षा उत्तीर्ण व्हायला होतात, मग परीक्षा उत्तीर्ण आम्ही होऊन काय करायचं? कंत्राटीत जर काम करायचं असेल तर आम्हाला परीक्षा का ठेवल्या? त्यामुळे सर्वांनी एकत्र या आणि ह्या जागा भरून काढण्यासाठी शासनावर दबाव आणावा लागेल, नाहीतर ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार नाही. त्यामुळे आपल्या काही समस्या असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता.